नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नांगरे पाटलांसारखे एक अतिशय कर्तबदार आणि आपण ज्याला म्हणू ज्यांचा खाकीचा धाक असतो, जिल्ह्याच्या प्रत्येक जे काही प्रशासकीय कामकाज असेल याच्यावर तो खाकीचा धाक होता. कृष्णप्रकाश सारखे अधिकारी या जिल्ह्यामध्ये होऊन गेले, त्यांनी कशा पद्धतीने लॉ अँड ऑर्डर सांभाळली हे निश्चित प्रकारे या दोन अतिशय कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी दाखवून दिलेले. मला या ठिकाणी निश्चित प्रकारे असं म्हणायचं नाही की आत्ताचे जे ओलासाहेब आहेत त्यांचं काम चांगलं नसेल, परंतु सत्ताधारी जे आहेत, वरती जे काही राज्यात परिस्थिती आहे राजकारणाची ती फक्त निव्वळ फोडाफोडीची आहे. नगर जिल्ह्याचं भाजपचे जे काही रचनेमध्ये माननीय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांनी पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि कोविडच्या काळानंतर 2021 नंतर जर आपण बघितलं म्हणजे 21 संपल्यानंतर की ह्या 2-2.5 वर्षामध्ये असा कुठलाच क्राईम राहिलेला नाही की ज्याच्यामध्ये IPC under जे पण काही गुन्हा दाखल होतो पोलीस स्टेशनमध्ये, कोर्टामध्ये त्याची प्रक्रिया चालती, सगळे गुन्हे. आता तर अशी परिस्थिती झाली आहे, कालच श्रीगोंद्यामध्ये देखील खून झाले, ती पण घटना एकदम जिवंत आहे. कोयता असा हातात घेतला जातोय जशी ती क्रिकेटची लहान मुलांची बॅट आहे आता. आणि निश्चित प्रकारे सांगायला मी निश्चित प्रकारे खात्रीने हे सांगू इच्छितो की आता जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी सगळेच हे इलेक्शन मोडमध्ये आहे आणि म्हणून लॉ अँड ऑर्डरचं त्यांना गांभीर्य नाही, त्यांचं स्पष्टपणे दुर्लक्ष आहे. काही दिवसापूर्वी स्थानिक लोकप्रतिनिधींना इथं जे पण काही व्यापाऱ्याची त्याच्यावर जी चोरीचा प्रकार घडला त्याच्यासाठी त्यांनीच आम्ही उपोषण करू म्हणून निवेदन दिलं. सत्तेत असलेले आमदार, सत्तेत असलेले खासदार यांना अशी भूमिका मांडावी लागतीये की आम्ही उपोषण करू. मागचा काळ असा होत नव्हताच.
जिल्ह्याचं जे प्रशासन आहे, कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील किंवा इतर काही प्रशासकीय अधिकारी असतील, यांची एक बैठक पार पडत होती. सामान्य जनतेला, सामान्य नागरिकांना हे काही घेणं देणं नाही. राजकारणात तुम्ही किती पक्ष फोडताय, कोण कुठल्या पक्षामध्ये जातंय, परंतु पोलीस प्रशासनच आता एक संभ्रम अवस्थेमध्ये, नेमकी ऐकायचं कुणाचं? हा इकडं जातोय, तो तिकडं उडी मारतोय. एक फक्त हेडलाईन होती, बातमी होती, त्या बातमीच्या द्वारे पोलीस प्रशासन काम करतं. नागरिक अतिशय भीतीच्या सावटाखाली आहेत, भीतीमध्ये आहेत. बोलायचं तरी कोणी, जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांचाच जो धाक पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर पाहिजे, तेच जर या अधिकाऱ्यांना काही विचारत नसले तर आपण काय बोलायचं, आपण काय भूमिका मांडायची? सोशल मीडियावर, फेसबुक असेल, इंस्टाग्राम, ट्विटरवर सगळेजण या ठिकाणी सामान्य नागरिक सुद्धा ह्या पोस्टला, या शहरातली जिल्ह्यातली अशी परिस्थिती झाली आहे की साधं लाईक करायला सुद्धा घाबरतात एखाद्या पोस्टला. आज फडणवीस साहेब आहेत, त्यांनी पालकत्व स्वीकारून मला असं वाटतं बरेच आता 2-2.5 वर्ष होतील. पालकत्व या नात्याने पालक म्हटल्यावर सर्व काही असतो, त्याच्याकडे आशेने बघतात लोक. अडीअडचणीमध्ये आपण आपले प्रश्न घेऊन जावं. मध्यंतरी भाजपाचं शिष्टमंडळ गेलं होतं, त्यांनी देखील विचारलं की साहेब इथं अशा अशा घटना घडत आहेत. गुन्हेगारी गल्लीतला एक फक्त गुंड अशी परिस्थिती आता भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. तो गल्लीचा गुंड तो कधी शहराचा गुंड होईल आणि शहराचा गुंड झाल्यावर तो राजकारणात येऊन त्याचा वरदहस्त कसा निर्माण करेल आणि पोलीस प्रशासनावर त्याचा वचक कसा राहील, अशा पद्धतीने एक परिस्थिती निर्माण झाली. मी एका पक्षाचा अध्यक्ष असल्या कारणाने मी आपल्याला सांगू इच्छितो, आमच्या सार्वजनिक जीवनामध्ये आमची देखील माहिती आहे, पोलीस प्रशासनामध्ये पोलीस स्टेशनच्या बाहेर देखील काही पोलीस बांधव पोलीस कर्मचाऱ्यांसोबत हे गुन्हेगार संपर्क ठेवतात, हसून खेळून त्या ठिकाणी त्यांचे काही गेस्चर्स असतात. म्हणजे या शहरामध्ये चाललंय काय? सायबर क्राईम एक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अल्पवयीन मुलं, 18 वर्षाच्या खालचे मुलं कोयतानी खून करतात. ते गुन्हेगारी काय आमचं म्हणणं नाही की गुन्हेगारी एकदम व्हाईट वॉश करून ही पूर्ण काही बंदच होईल, परंतु याच्यामध्ये ज्या पोलीस अधिकाऱ्यांकडं, IPS अधिकाऱ्यांकडं जे ही 17 आणि 18 लाख या जिल्ह्याची जनता एक आशेनी बघती की एक सक्षम अधिकारी आहेत, कशा पद्धतीने याचा बंदोबस्त झाला पाहिजे, निवडून दिलेले लोकप्रतिनिधी यांच्यावर कसा अंकुश ठेवतात, यांची कुठली काही आढावा बैठक घडती का? कुठलाही मोठा नेता राज्यातला या शहरामध्ये आला तर तो फक्त गुंडेगारी या जिल्ह्यातली कशी माजवली जातीये, मग या गुंडगिरींना, या गुन्हेगारांना कोण पोचतंय, पडदा टाकण्याचं काम कोण करतंय, हे गुंड इतकं माज राजरोसपणे कसे चालवतात आहे? जिल्ह्यामध्ये आता आपल्याला माहिती आहे सगळे अवैध व्यवसाय असतील, मग आता बिंगो आता ऑनलाईन मध्ये गेलाय बिंगो, हे देखील आपल्याला माहिती नाही, पोलीस ट्रॅक कसं करणार? हे जे सराईत गुन्हेगार झालेले आहेत हे एक काळचे यांचं खाणं महाग होतं, परंतु अवैध धंद्याच्या माध्यमातून यांचे आता मोठे मोठे बंगले झालेले आहेत चांगल्या प्राईम लोकेशनमध्ये, यांनी 40-40 लाखाच्या गाड्या घेतल्यात. आम्ही निश्चित प्रकारे नावं आम्ही ज्या वेळेस पोलीस प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना आम्ही आमच्या निवेदनामध्ये तेही देखील त्याचा खुलासा करू, पण आज मी या ठिकाणी नावं घेऊ इच्छित नाही, कारण या शहरावरच एवढी दहशत आहे. कुठलाही कार्यकर्ता, कुठलाही सदस्य बाबा आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी निगडीत आहे तर त्या पद्धतीने त्याला असं वाटतं एखाद्या गुन्हेगाराचं जर पक्षाने नाव घेतलं तर आपल्यावर काय परिणाम होईल, तर त्या दहशतीखाली नागरिक जगत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हे जे अवैध व्यवसायाच्या माध्यमातून करन्सी मल्टिप्लिकेशन चालू आहे, मध्ये गुटख्याची तस्करीचा विषय होता, सार्वजनिक याच्यात कुणी कुणी म्हणतं काही लाखांनी कोटींनी त्या ठिकाणी हप्ते दिले जातात, मग असं सार्वजनिक जीवनामध्ये दबक्या आवाजामध्ये नागरिक का बोलत आहेत, कुणाला काय म्हणणं त्या ठिकाणी मांडायचंय? येणारा काळ हा सगळा निवडणुकीचा आहे, सगळीकडे इव्हेंट या ठिकाणी आता इव्हेंटच्या माध्यमातून राजकारण आणि त्याची कॅम्पेनिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. परंतु हाही मुद्दा आहे, तुम्ही सगळं काही वाटा, जीवनावश्यक वस्तू वाटा, लोकांचं त्याच्यामधून भलं होईल हेही करा, परंतु कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नाचं आपण त्या ठिकाणी बोलणार आहात का?
लोक ज्या भीतीच्या वातावरणामध्ये आहेत त्यांना कुठल्या प्रकारचा आपण दिलासा देणार आहात, हे या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझं आव्हान आहे की आपल्याला देखील मतं मागायचे निवडणुकीच्या माध्यमातून आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा जटिल आणि गंभीर प्रश्न त्या ठिकाणी सोडवला गेला नाही तर आपल्या जिल्ह्यावर खूप भयानक आणि गंभीर परिस्थिती निर्माण होऊन आपण एका वेगळ्या दिशेकडे जाण्याच्या मार्गाने आहोत. इथं महाविकास आघाडीचे अनेक नेते आहेत. मध्यंतरी सुद्धा खासदारांनी असा प्रश्न हे केला होता की ज्यावेळेस बाजारपेठेमध्ये अतिक्रमण काढायचा मुद्दा आला होता ते स्वतः त्या ठिकाणी पावसात हजर होते. त्या ठिकाणी एक शब्द दिला गेला तिथं तिथल्या व्यापाऱ्यांना त्यांच्याकडून की अतिक्रमणचा कायमचा बंदोबस्त केला जाईल. तो हल्ला अजून पण नागरिक विसरलेले नाही. ते तरुण मुलगाचा जीव गेला असता. म्हणजे प्रत्येक घटना त्याची जी ग्रॅव्हिटी आहे ती एक दोन दिवसासाठी असती, माध्यमांमध्ये येते, वर्तमानपत्रामध्ये येते. काल इतकं म्हणजे आपलं लॉ अँड ऑर्डर इतकं ढासळलेलं आहे की वकील संघटना असतील, सर्व वकील बांधव असतील, आज मॅडम ह्या स्वतः वकील आहेत, आमच्या शहराच्या आत्ता नवनियुक्त महिला अध्यक्ष झाल्यात त्या, त्यांना देखील माहिती आहे की काय म्हणजे यांना आज कामकाज बंद ठेवण्याची वेळ आलेली आहे. आणि जर पोलिसांनी आरोपी जेरबंद केले, पोलिसांनी आरोपी पकडले तर तो तपास CID कडे का वर्ग केला गेला? म्हणून राज्याच्या गृहमंत्रींना त्या ठिकाणी आम्ही भेटणार आहोत. संबंधित जे कोणी अधिकारी असतील, कारण कुठल्याही पक्षाला एखाद्या घटनेच्या नंतर एक निवेदन देण्याचं काही अवघड नसतं, परंतु या निवेदनं फक्त टेबलवर बाजूला पडतात का काय असा आता प्रश्न निर्माण झालाय. पुढं काय होतच नाही त्या गोष्टींचं. काही मोठे मोठे आरोपी नांगरे साहेबांनी आणि कृष्णप्रकाश साहेबांनी हे पकडून दिलेले होते. काय झालेलं होतं, कसा वचक होता खाकीचा, तर तो नागरिकांसाठी तो आता राहिलेलाच नाही असं नागरिकांची एक खूप मोठी भावना आहे.
शहरात खून, चोऱ्या, दरोडे, ताबेमारीचे प्रकार पण आपल्याला माहिती ते वाढतच आहेत. मध्यंतरी त्यावेळी तत्कालीन आमदार निलेश लंके हे देखील आमच्या सोबत होते. आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. विक्रम राठोड यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळेस पण सांगितलं की अनेक जण त्या ठिकाणी कुणी संध्याकाळी भेटायला यायचं, कुणी रात्री यायचं भेटायला, की साहेब आमचा हा प्लॉट त्या ठिकाणी काही गुंड आले, आमच्या प्लॉटमध्ये घुसले, आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस आम्हाला धमकवण्यात आलं, असे अनेक जण. आणि अनेक जणांना आम्ही सांगितलं की आमच्या नावाने तुम्ही अर्ज द्या, उद्या जाऊन आम्हाला भेटल्यानंतर पण तुमच्यावर असा प्रसंग येईल की तुम्हाला अजून टॉर्चर केलं जाईल आणि तुम्ही परत विड्रॉ करताल एखादा, तर तुम्ही आमच्या नावाने द्या. ठराविक जर 3-4 अर्ज जे आमच्या नावाने आहेत ते कलेक्टर साहेबांकडे पण आहेत, त्याच्या पलीकडं इतके घाबरलेल्या स्थितीत होते ते, त्यांनी कुणीही अर्ज आमच्या नावाने दिलेला नाही. शहरातले व्यापारी सुद्धा दहशतीमध्ये. मध्यंतरी आपण जर बघितलं की अपेक्षा आहे तो निवडून दिलेले आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, तुम्ही जर एखाद्या विषयासाठी इव्हेंटसाठी फिरता सोबत, असंच तुम्ही 2 मिनिटाच्या अंतरावर इन्स्पेक्शन बंगलो आहे तिथं पोलीस अधीक्षक साहेबांना बोलवा, एखादी मीटिंग घडली पाहिजे, पालकमंत्री तुमचे आहेत. त्यामुळं मी एक ह्या पत्रकार परिषद माध्यमातून मला जे पण काय सांगायचं होतं, ही काय राजकीय त्या ठिकाणी भूमिका नव्हती, एक नागरिक म्हणून मला मांडायचं होतं. आणि ह्या सगळ्या नागरिकांच्या वतीने आता एकच आहे की गृहमंत्री साहेबांनी याच्यामध्ये निश्चित प्रकारे लक्ष घालावं, कारण हे सगळे आता बाकीचे आहेत निवडून दिलेले लोकप्रतिनिधी इलेक्शन मोडमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं कॅम्पेनिंग चालू आहे आणि लॉ अँड ऑर्डरचं त्यांना काही घेणं देणं नाही असं दिसून येतं. काल सुद्धा आता 24 तास घडून गेलेत, त्या वकील संघटनांना सुद्धा कुणी काही भेटलंय आतापर्यंत तरी दिसत नाही. काय घेणार पुढची भूमिका ते देखील कुणी मांडणी केलेली नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही देखील कलेक्टर साहेबांना देखील भेटू, परत एकदा मांडू. रोहित दादा 2 दिवसामध्ये दौऱ्यावर आहेत, त्यांची देखील ईडीची चौकशी आता ती चालूच आहे. आता देखील बातमी होती की ती परत आता त्यांना बोलवलं गेलंय, तर 2 दिवसात ते देखील येत आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही निश्चित प्रकारे राहुरीची घडलेली घटना अतिशय तीव्र आहे. वकील संघटनेनं काल सुद्धा एका वर्तमानपत्रामध्ये वाचलं की भाजपनी त्यांना पाठिंबा दिला. अहो, पाठिंबा देऊन नुसतं बातमीचा एक चौकट बनवून त्याच्यामध्ये असं नाही चालणार. तुम्ही त्यांच्या ठराविक जणांना घेऊन जर देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेले ते जास्त उचित राहील. तर अशा प्रकारची आमची एक म्हणणं आहे, आव्हानात्मक म्हणणं आहे.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.